आपण काही वेळेला जर वेगळं काहीतरी करून दाखवलं तरच जग बघतं. म्हणजे कारण नॉर्मल करून दाखवलं तर कोणी बघत नाही. तर आता ही कविता त्यासाठी बनवलेली आहे की जगा वेगळे जर व्हायचे जगा वेगळे, जगा वेगळे जर व्हायचे जगा वेगळे. सुरुवात करतो. म्हणून पहा कोणाला तरी चल कुठेतरी फिरून येऊ, म्हणून पहा कोणाला तरी चल कुठेतरी फिरून येऊ, आणि जर त्याने दिला नकार तर सांगा मग एक एकटे जाऊ, आणि त्यांनी जर दिला नकार तर सांगा मग एक एकटे जाऊ. जगा वेगळे जर व्हायचे जगा वेगळे. आता दुसरं, बोलावले एकाने आपल्याला, पोहोचलो आपण त्या ठिकाणाला. बोलावले एकाने आपल्याला, पोहोचलो आपण त्या ठिकाणाला, आणि नंतर फोनवर कॅन्सल म्हणाला, नंतर फोनवर कॅन्सल म्हणाला तर माफ करा त्याला त्या क्षणाला. हां, जगा वेगळे, जगा वेगळे जर व्हायचे जगा वेगळे. आता तिसरं, सिनेमा पाहिला एकदम छान, सिनेमा पाहिला एकदम छान, पण शेजारचा म्हणला लईच घाण. सिनेमा पाहिला एकदम छान, शेजारचा म्हणला लईच घाण, म्हणा त्याला U R right, म्हणा त्याला U R right, शांत रहा विदाऊट फाईट, शांत रहा विदाऊट फाईट. जगा वेगळे जर व्हायचे जगा वेगळे. तिसरं, रस्त्यात दिसली कोणी भिकारीण, रस्त्यात दिसली कोणी भिकारीण, मागितली भीक तिने चेहरा करून दीन. रस्त्यात दिसली कोणी भिकारीण, मागितली भीक तिने चेहरा करून दीन, द्यावा तिला सगळा किराणा भरून आणि आशीर्वाद घ्यावा तिचा भरभरून. जगा वेगळे जर व्हायचे जगा वेगळे. शेवटचा आता, कोणी केली बकवास झाला त्रास, कोणी केली बकवास झाला त्रास, समजवावे त्याला आपल्या अंदाजात खास. कोणी केली बकवास झाला त्रास, समजवावे त्याला आपल्या अंदाजात खास, तयारच नाही तो काही ऐकण्यास, तयारच नाही तो काही ऐकण्यास, मग देवरक्षण करो म्हणावं आणि निघावे मार्गास. देवरक्षण करो म्हणावं आणि निघावे मार्गास. जगा वेगळे जर व्हायचे जगा वेगळे, जगा वेगळे जर व्हायचे जगा वेगळे.
जगा वेगळे. जगा वेगळे.